प्रवीण गायकवाड यांच्यावरती अक्कलकोट येथे हल्ला झाला आणि संभाजी ब्रिगेडचं नाव पुन्हा चर्चेत आलं. संभाजी ब्रिगेड पहिल्यांदा बातम्यांमध्ये चर्चेत आली होती ते पुण्याच्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन संस्थेवरती त्यांनी केलेल्या हल्ल्यामुळे. संभाजी ब्रिगेड संस्था नेमकं काय काम करते आणि त्याची स्थापना का करण्यात आली होती, पाहूयात. त्याआधी महत्त्वाची आठवण, BBC मराठीचं व्हॉट्सअप चॅनेल फॉलो केलं नसेल तर ते जरूर फॉलो करा. पुरुषोत्तम खेडेकर यांनी 1 सप्टेंबर 1990 रोजी मराठा सेवा संघाची अकोल्यात स्थापना केली होती. मूळचे बुलढाण्याचे पुरुषोत्तम खेडेकर तेव्हा सार्वजनिक बांधकाम खात्यात कार्यकारी अभियंता होते. मराठा कुणबी समाजातल्या सरकारी अधिकाऱ्यांना एका मंचावरती आणून त्यांचं संघटन उभं करणं आणि समाजाचं प्रबोधन करणं हा मराठा सेवा संघाच्या स्थापनेमागचा प्रमुख उद्देश होता. मराठा सेवा संघानं लवकरच 30पेक्षा जास्त विभाग सुरू केले. त्यात कायम चर्चेत राहिले महिलांसाठी जिजाऊ ब्रिगेड आणि तरुणांसाठीचं संभाजी ब्रिगेड. 2004 साली संभाजी ब्रिगेडनं भांडारकर संस्थेवरती हल्ला केला. त्यात तिथल्या दुर्मिळ कागदपत्रांचं, इमारतीचं खूप नुकसान झालं. अमेरिकन लेखक जेम्स लेन यांनी लिहिलेल्या Shivaji Hindu King in Islamic India या पुस्तकातल्या काही मजकुरावर ब्रिगेडला आक्षेप होता. त्याला भांडारकर संस्थेने संशोधनात मदत केल्याचं सांगत त्यांनी हा हल्ला केला होता. शिवरायांबद्दल आणि जिजाऊंविषयी आक्षेपार्ह लेखन केल्याचा संभाजी ब्रिगेडचा आरोप होता. या घटनेनंतर राज्य सरकारने पुढे या पुस्तकावरती महाराष्ट्रात बंदीही घातली. हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्राचे गृहमंत्री RR Patil तिथं पोहोचले आणि त्यांनी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला होता. सर्व स्तरातून या घटनेबाबत प्रतिक्रिया उमटल्या होत्या. हा हल्ला आम्ही विचारपूर्वक केल्याचं संभाजी ब्रिगेडनं त्यानंतर म्हटलं होतं. हल्ल्यात सहभागी संभाजी ब्रिगेडच्या 72 जणांना पुढे अटक करण्यात आली. 14 वर्षानंतर म्हणजे 2017 साली या खटल्यातील 68 जणांची सबळ पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता झाली. 4 आरोपींचं सुनावणी दरम्यान निधन झालं होतं. प्रवीण गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत. ही संघटना मराठा समाजाला डोळ्यासमोर ठेवून काम करते. संभाजी ब्रिगेडच्या वेबसाईटवरती म्हटलंय, संभाजी ब्रिगेडची ओळख ही प्रामुख्याने आक्रमक आंदोलन करणारी संघटना अशीच राहिली आहे. 2022 सालापासून अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अवघा मुलूक आपला या नावाचा उपक्रम प्रवीण गायकवाड चालवतात. 2016 साली संभाजी ब्रिगेडनं राजकीय वर्तुळात सक्रियपणे उतरण्याचा निर्णय घेतला. 30 नोव्हेंबर 2016 रोजी मराठा सेवा संघाची शाखा असणाऱ्या संभाजी ब्रिगेडनं स्वतःला राजकीय पक्ष म्हणून घोषित केलं. नाशिकमध्ये पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर यांच्यावरती संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी शाई फेकली होती.
गिरीश कुबेर लिखित Renaissance State: The Unwritten Story of Making of Maharashtra पुस्तकात छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला होता. भांडारकर, वाघ्या कुत्रा, गडकरी पुतळा ते बाबासाहेब पुरंदरे. भांडारकर प्राच्यविद्या संस्थेवरचा हल्ला ही ब्रिगेडच्या आक्रमक कृतीची एकमेव वेळ नव्हती. दादोजी कोंडदेव हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नसल्याचा दावा करत दादोजी कोंडदेव यांच्या नावाने दिला जाणारा राज्य शासनाचा पुरस्कार रद्द केला जावा, क्रमिक पाठ्यपुस्तकांमधून दादोजी कोंडदेव यांचा उल्लेख मागे घेतला जावा अशी मागणी मराठा संघटनांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केली. यात संभाजी ब्रिगेड ही अग्रस्थानी होती. या प्रकरणी सरकारने समिती नेमली. या समितीच्या अहवालाचा आधार घेत क्रमिक पाठ्यपुस्तकांमधून दादोजी कोंडदेव यांचा उल्लेख काढून टाकण्यात आला. तसंच दादोजी कोंडदेव यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कारही रद्द करण्यात आला. त्यानंतर दादोजी कोंडदेव प्रकरणी पुन्हा वाद तापला तो 2010 साली. त्यानंतर डिसेंबर 2010मध्ये लाल महालातून दादोजी कोंडदेवांचा पुतळा हटवण्यात आला. त्यानंतर 2012 साली संभाजी ब्रिगेडनं रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी फोडून कुत्र्याचा पुतळा दरीत फेकला होता. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा कुत्रा नव्हता असं संभाजी ब्रिगेडचं आजही म्हणणं आहे. 2017च्या जानेवारी महिन्यात पुण्यातील संभाजी उद्यानातला साहित्यिक राम गणेश गडकरी यांचा पुतळा उखडून मुठा नदीत फेकला. राम गणेश गडकरींनी त्यांच्या नाटकांमधून छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडने केला. बाबासाहेब पुरंदरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा लिहिलेला इतिहास हा संभाजी ब्रिगेडच्या कायमच निशाणावरती राहिला आहे. बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यालाही त्यांनी विरोध केला होता. त्यांच्यावरही शाईफेकीची घटना घडली होती. एकूणच राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या संबंधित आक्षेपार्ह लेखन केल्याच्या आरोपातून आजवर संभाजी ब्रिगेडनं अनेकदा आक्रमक निदर्शने केली आहेत. आह साळुंके, माम देशमुख, पुरुषोत्तम खेडेकर यांच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि नंतरच्या इतिहासाची मांडणी करणाऱ्या पुस्तकांचा प्रसार प्रचारही संभाजी ब्रिगेडनं केलाय. पण मग संभाजी ब्रिगेडला आक्रमक असूनही समर्थन का मिळतं? मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडची वाटचाल पत्रकार म्हणून जवळून अभ्यासणारे राज कांदळकर यांनी BBC मराठीला याबाबत सांगितलं. संभाजी ब्रिगेडच्या अजेंड्याबद्दल तुमचे मतभेद असू शकतील, पण त्यांनी ज्या तरुणांना गोळा केलं त्यांचं मनोविश्व समजून घेतलं पाहिजे. 2-5 एकर शेती असणारा, शिक्षण घेण्याच्या अडथळ्यांनी वैतागलेला, नोकरी रोजगार नसलेला नाहिरी वर्गातला शेतकरी मराठा समाजातल्या तरुणांना ही संघटना आपली वाटते. त्या नाहिरे तरुणांना शिवरायांसारखं लढाईचं आव्हान करून मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडसारख्या संघटनेनं जवळ केलंय. तरुणांना उद्योग विश्वातही प्रशिक्षण देण्याचं काम संभाजी ब्रिगेडनं सुरू केलं आहे. अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा कार्यक्रमही त्याचाच एक भाग असल्याचं ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा BBC Marathi.